श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. दोन हजार सव्वीस नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षात तुम्हा सर्वांचे अर्थातच चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांत हा चौदा जानेवारी रोजी आहे. आता तेरा तारखेला भोगी आली आणि चौदा तारखेला मकर संक्रांत आहे, पंधरा तारखेला किंक्रात हा सण आहे. आता मकर संक्रांत म्हणलं की आपल्या महिला वर्गांचा अत्यंत आवडता सण असं आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी आलेली आहे. मग काही महिलांच्या मनात हा विचार आला असेल की आता काय करायचं, एकादशीचे व्रत म्हणजे काही बहुतांशी महिला ह्या एकादशीचं व्रत देखील करतात आणि संक्रांतीला देखील महिला ह्या व्रत करतात, आपल्या नवऱ्याच्या भरपूर आयुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी व्रत करतात. तर यावेळेस महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की आता काय करायचं, संक्रांती दिवशीच एकादशीचे व्रत आलेलं आहे, तर मग देवांना नैवेद्य दाखवायचा की नाही किंवा महिलांनी कोणते नियम पाळावेत हे किंवा याची माहिती आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ पूर्णतः पहा म्हणजे तुम्हाला माहिती सविस्तर मिळेल. आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि पहिला सण म्हणजेच संक्रांत, हा सुवासिनींचा आवडता सण. तर या सणापासून हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू होतात, ते अगदी रथसप्तमीपर्यंत चालतात. यामध्ये महिला एकमेकींच्या घरी जातात, छानशा भेटवस्तू देतात. सुवासिनी महिला यावेळेस एक दक्षता त्यांनी घ्यायचं आहे की पिवळा रंग त्यांनी वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या वगैरे तुम्हाला घालायचे नाही. हो, या ठिकाणी तुम्ही हळद लावू शकता, सोन्याचे दागिने घालू शकता, परंतु पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. किमान तीन दिवस तरी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही, तसेच पिवळ्या बांगड्या तुम्हाला घालायचे नाही. आता त्या दिवशी एकादशी आलेली आहे चौदा तारखेलाच, तर मकर संक्रांती दिवशी एकादशी आलेली आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपण देवघरात देवांची पूजा करत असतो, तसेच मकर संक्रांती दिवशी सुगडाची पूजा करत असतो, म्हणजेच संक्रांतीची पूजा करत असतो. भोगीच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी आणि वेगवेगळ्या भाज्यांपासून तयार केलेलं खेंगाट हे देखील आपण करत असतो आणि बाजरीच्या भाकरीला आपण तीळ लावून त्या भाकरी करतो. काही ठिकाणी तर तिळाच्या पोळ्या देखील केल्या जातात. तसेच दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते, या दिवशी पुरणाची पोळी केली जाते. ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या ज्याच्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ केले जातात मकर संक्रांती दिवशी. तर या दिवशी तुम्हाला वाटेल की एकादशी आहे, मग हा नैवेद्य आम्ही देवांना दाखवायचा का, तर हो, जरूर नैवेद्य तुम्हाला देवांना दाखवायचा आहे. देवांची पूजा करून जे काही आपल्या घरात जो काही गोड नैवेद्य केलेला असेल, कुणाच्या घरात पुरणाची पोळी केलेली असेल किंवा कुणाच्या घरात इतर काही केलेलं असेल, तर तो नैवेद्य तुम्हाला आपल्या देवघरात दाखवायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला तिळगुळाचं दान करायचं आहे. तिळगुळाचा नैवेद्य देखील तुम्ही याबरोबर दाखवू शकता. महि मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडाची पूजा किंवा व्रत करतात आणि नंतर आपण आपण उपवास सोडत असतो. म्हणजेच महिलांचं कसं असतं, सकाळपासून त्या उपाशीच असतात, स्वयंपाक वगैरे करतात, नंतर त्या ओवसायला जातात सुगडाची पूजा वगैरे करून आणि नंतर दुपारी जेवण करत असतात. परंतु काही महिलांचा एकादशी हा हे व्रत असते आणि एकादशी देखील त्याच दिवशी आलेली आहे. मग अशा महिलांनी काय करायचं आहे की तुम्हाला उ उपवासाचे पदार्थ सेवन करायचे आहे. उपवासाचे पदार्थ सेवन करायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ते व्रत तुम्हाला सोडायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला जेवण करायचं आहे. परंतु त्या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ सेवन केले तरी चालतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही मकर संक्रांत आणि एकादशी या दोन्ही सणांचं की तुम्ही ह्या दोन्ही सणांचं व्रत करू शकता. मात्र एकादशी असलेल्या महिलांनी हे दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा नाही. त्या दिवशी तुम्ही फराळीचे पदार्थ, खिचडी, भगर, काही तुम्हाला फळं वगैरे तुम्ही त्याचं सेवन करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला अन्नाचा म्हणजेच जेवणाचा, भाजी भाकरी, काही पोळी वगैरे असेल तर त्याचं तुम्हाला जेवण करायचं आहे आणि मग आपलं व्रत तुम्हाला सोडवायचं सोडायचं आहे. तर माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने तुमच्या मनातील संभ्रम हा दूर झालेला आहे एकादशी आणि मकर संक्रांतीच्या विषयी. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.